नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आजच्या मितीला कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये, तो मिळाला आहे जालना या शहरामध्ये. तसेच नाशिक, पुणे, सोलापूर, मुंबई, संगमनेर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा आजच्या मितीचा बाजारभाव बघणार आहोत. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला जर बघितलं तर 2000 2500 रुपये महाराष्ट्रामध्ये मिळत आहे. महाराष्ट्रातील एकूण सर्व जिल्ह्यांचा विचार करता 2000, 2500, 3000पर्यंत काही जिल्ह्यांमध्ये बाजारभाव गेला आहे. बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळाला आहे. पहिले मार्केट आहे सोलापूर. 35,000 क्विंटल एवढी विक्रमी आवक आली आहे. 700 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे तो 16-17 रुपये सोलापूरमध्ये आजच्या मितीला बघायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई. मुंबई मार्केटमध्ये 14,000 क्विंटल आवक आली आहे. 900 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आज बघायला मिळतो. सरासरी दर मुंबई मार्केटमध्ये 14, 15, 16 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सांगली. सांगलीमध्ये 6000 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली शहरामध्ये. सरासरी दर सांगलीमध्ये 14, 15, 16 रुपये आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमधील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे कळवण. 7700 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कळवण या शहरामध्ये आहे. सरासरी दर कळवणमध्ये 15, 16, 17 रुपये आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे जालना या शहरामध्ये. 84 क्विंटल आवक आली आहे. 2000 ते 3200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना शहरामध्ये मिळालेला आहे. सरासरी दर जालनामध्ये 20 ते 27 रुपये मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला, कोल्हापूर 1700, अकोला 1500, संभाजीनगर 1400, मुंबई 1600, कराड 1800, सोलापूर 1700, अमरावती 1400, धुळे 1400, लासलगाव 1200, नागपूर 1800 अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभाव होता. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, मनमाड 1200, जालना 3200, सांगली 1600, पुणे 1700, पुणे मोशी 1500, नागपूर 1400, पिंपळगाव 1200, येवला 1400, लासलगाव 1500, सिन्नर 1500 रुपये प्रति क्विंटल अशा पद्धतीने बाजारभाव बघायला मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत 1200, येवला 1400, लासलगाव 1500, सिन्नर 1500, राहुरी 1600, कळवण 1700, मनमाड 1400, पिंपळगाव बसवंत 1600, सायखेडा 1400 रुपये, रामटेक जे आहे 1600 रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला चांगला बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा 25-30 रुपयापर्यंत सर्व ठिकाणी जाण्याची शक्यता आहे, कारण निर्यात दर आहे ते निर्यात दर हटवल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा व्यापाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होणार आहे. महाराष्ट्रात आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी तसेच तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत बघायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.